मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. भारतातील अतिप्राचीन पर्वतरांगा कोणती आहे? पर्याय पहा. A Balaghat, B Sahyadri, C Aravalli, D Himalaya. उत्तर आहे सी अरवली ही अतिप्राचीन पर्वतरांग आहे. पुढचा प्रश्न, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोठे आहे? A Jaipur, B Mumbai, C Chandigarh, D Delhi. उत्तर आहे सी चंदीगड. पुढचा प्रश्न, सासू या शब्दाचे अनेक वचन काय आहे? व्याकरणचा प्रश्न आहे, पाहूया. पर्याय ए सासू, बी सासूय, सी सासवा, डी सासा. उत्तर आहे सी सासवा. पुढचा प्रश्न, सुया या शब्दाच्या एकवचनी रूपाचे लिंग कोणतं आहे? ए पुल्लिंग, बी स्त्रीलिंग, सी नपुसकलिंग, डी उभयलिंग. उत्तर आहे बी स्त्रीलिंगी, म्हणजे ती सुई. पुढचा प्रश्न, म्हणून हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? पर्याय पाहूया. ए कारणबोधक, बी विकल्पबोधक, सी न्यूनत्वबोधक, डी परिणामबोधक. उत्तर आहे डी परिणामबोधक. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, नटसम्राट हे नाटक या नाटकाचे या पुस्तकाचे लेखक कोण आहे? नटसम्राट या पुस्तकाचे लेखक कोण आहे? त्याचं कमेंट बॉक्समध्ये चॅनल उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी उपयुक्त आहे.